नंदुरबारला अवकाळी पावसाचा तडाखा, शिरीष नाईकांची कृषीमंत्र्यांकडे भरपाईची मागणी. नंदुरबार जिल्ह्यात गेल्या सात दिवसांपासून सुरू असलेल्या पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. नंदुरबार तालुक्यातील आष्टे परिसरात रात्रीतून झालेल्या अजीपूर, सुतारे, हरिपूर भागात मोठे नुकसान झाले. अजीपूर, बंधारपाडे, हरिपूर येथील अनेक घरांच्या छतावरील पत्रे वादळी पावसाने उडून गेले, तर सुतारे परिसरातील कांद्याचे मोठे नुकसान झाले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.
आठवड्यापासून आष्टे परिसरामध्ये अवकाळी पाऊस सतत सुरू आहे आणि ह्या अवकाळी पावसामुळं शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आणि कालसुद्धा काल वादळी पावसासह गारपीटसुद्धा झाली आहे. ह्या पावसामुळं जे अजयपूर, केवडीपाडा आणि सुतारपाडा ह्या गावांमध्ये घरांची प पडझडसुद्धा झालेली आहे. घरांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आता आम्ही प्रत्यक्ष शेतांमध्ये जे कांद्याचं पीक पिकवलं आहे तिथं पाहणी केली असता कांदेसुद्धा अतिशय नुकसान झालेले आहे. एक एक दोन दिवस म्हणजे वापरण्यासारख्या नाही, एक दोन दिवसात पूर्ण सोडून जातील. ह्या परिस्थितीबद्दल मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा कळवलेलं आहे, फोनवरती बोललो आहे, कळवलेलं आहे, त्वरित पंचनामा करावे आणि जे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालेलं आहे त्याला त्वरित म्हणजे पंचनामा करून मोबदला मिळण्यासाठी मी माननीय मंत्री महोदय, कृषी मंत्री आणि पालकमंत्री हे परवा बैठक नंदुरबारला बैठक बोलवलेली आहे. या निमित्ताने मी त्यांच्याकडे शेतकऱ्यांना जास्तीत जास्त आर्थिक मदत मिळण्याबाबत विनंती करणार आहे.